रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? सर्वांचं गौरीच्या किचनमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवतोय कोजागिरी पौर्णिमा विशेष दूध बनवलेलं आहे आणि झटपट होणार आहे. खूप वेळ लागत नाही, खूप दूध आटवायची सुद्धा गरज नाही. खूप छान असं इथं आपल्याला दूध तयार होतं आहे. तर बघा इथे किती छान असं घट्टसर आपल्याला दूध तयार आहे. खास कोजागिरी पौर्णिमा विशेष आज आपण दूध बनवलेलं आहे आणि खूप वेळ लागत नाही, झटपट होतं. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया आणि झटपट दूध असं कसं बनवायचं घट्टसर ते बघूया. हे मी देवासाठी नैवेद्य काढलेलं आहे, तर त्याच्यामध्ये तुळशीचं पान घालून घेतलेलं आहे, तर देवाला ठेवून घेऊया. आपण जेव्हा पण पहिल्यांदा काही स्वीट बनवतो घरामध्ये, काही पण बनवलं तर देवाला पहिल्यांदा मी देत असते. तुम्ही देता की नाही देता, पण देवाला पहिल्यांदा देत जा, म्हणजे घरात सगळ्यांना पुरवठा पडतो. तर आपण हे देवासाठी ठेवून घेऊया. कोजागिरी पौर्णिमा विशेष झटपट असं दूध घट्ट कसं होणार आणि पटकन देशी कसं तयार होणार. दूध एकदा बनवायला ठेवल्यावर सर्वांनाच घाई असते का दूध केव्हा पटकन घट्ट होईल आणि कधी मी पटकन पिईल. पण तर त्याच्यासाठी आपल्याला लागणारे काजू बदाम, थोडंसं खोबरं, थोडंसं मी पनीर बनवून घेतलेलं आहे. इथं पनीर पण घेऊया. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला इथे मी 1 लिटर दूध घेतलेलं आहे. दूध उकळायला ठेवून देऊया आणि इथे आपण घेतलेले काजू बदाम पिस्ते थोडेसे बारीक कट करून घेऊया. एका मोठ्या कढईमध्ये मी दूध ओतून घेतलेलं आहे. इथे आपण कढईमध्ये दूध ठेवलेलं आहे आणि दुधाला छान अशी उकळी फुटायला लागलेली आहे. तर ज्यावेळेस साय येते त्यावेळेस आपल्याला ती साय सारखी मध्ये घालून घ्यायची आहे. आता दुधाला छान अशी उकळी आलेली बघू शकता आणि दूध वरती यायला लागलं की लगेच त्याची सायमध्ये घालून द्यायची. इथे दुधाला छान अशी उकळी आलेली आहे. याच्यात आपल्याला काजू बदाम वगैरे घालून घ्यायचे आहे. तर मी इथे काजू बदाम घालून घेतलेले आहे आणि दूध आपल्याला जास्त आटवायचं नाही, 1 लिटरमध्ये भरपूर जण दूध पितील अशा पद्धतीने आपल्याला दूध बनवायचं आहे आणि घट्टही पटकन होणार अशा पद्धतीने मी तुम्हाला आज ही रेसिपी दाखवणार आहे. तर खूप छान आहे. इथे मी 2 चमचे असे खोबरं घालून घेतलेले आहे. पटकन घट्ट कसं होईल ते बघणार आहोत. मी इथे घेतलेलं आहे खिरीचा मसाला, तो पण खूप टेस्टी असतो, तो सुद्धा आपण इथे घालून घेणार आहोत. आणि घट्टसरपणा येतो पटकन देशी, तर ते सुद्धा आपण इथे घालून घेतलेलं आहे. हा मसाला घातल्यानंतर तुम्हाला वेलची वगैरे घालण्याची काही गरज नाही. माझ्याकडे पण वेलची आहे पण मी काही घालत नाही. घट्ट व्हायला पटकन मदत होते. मी इथे घेतलेलं आहे पनीर. पनीर बारीक करून आपल्याला दुधामध्ये घालून घ्यायचं आहे. मी इथे पनीरचा भुगा करून घेतलेला आहे. आत्ता इतक्यातच मी पनीर घरच्या घरीच बनवलेलं आहे. दूध बनवायचं म्हणून मी पनीर तयार करून घेतलेले आहे. दुधामध्ये पनीर घालून घेऊया. 1 वाटी साखर घालून घेऊया. तर इथं आपल्याला कोजागिरी पौर्णिमा विशेष दूध तयार आहे. तर दूध बघा किती मस्त छान असं घट्टसर झालेलं आहे.
याच्यामध्ये आपण पनीर वगैरे घातलेले आहे. जास्त आपल्याला दूध आटवायचं नाही आणि झटपट होणारं दूध आहे. तुमच्याकडे जर समजा खिरीचा मसाला नसला तर आता खिरीच्या मसाल्यामध्ये कस्टर्ड पावडर असते. कस्टर्ड पावडर जर तुमच्याकडे असेल तुम्ही त्याचा थोडासा वापर करून सर्वांना घरातल्यांना भेटेल अशा पद्धतीने तुम्ही दूध बनवू शकता. कारण की दूध जर कोणाकोणाकडे कमी असतं पण सगळ्यांना पिण्याची अपेक्षा असते, तर सगळ्यांनाच थोडं थोडं भेटलं पाहिजे अशा पद्धतीने आपण आज दूध बनवलेलं आहे. तर त्याच्यासाठी तुम्ही खिरीचा मसाला किंवा कस्टर्ड पावडर अशी वापरू शकता. तर दूध बघा किती छान असं मस्त इथं घट्टसर झालेलं आहे. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर आता आपण गॅस बंद करूया आणि दुधाचं खाली उतरून घेऊया. दूध बघू शकता किती होतं आणि किती आटलं. फक्त थोडंसं दूध आटलेलं आहे, जास्त आपण दूध आटवून घेतलेलं नाही. 1 लिटरमधून फक्त 1 ते 1.5 कप असं दूध आटलेलं आहे, जास्त आटलेलं नाही. आणि दूध भरपूर असं घट्टसर झालेलं आहे. बघू शकता, बघा किती छान असं घट्टसर दूध झालेलं आहे. असं थोडंसं गुलाबाच्या पाकळ्यांनी सजून घ्यायचं. दूध बघा किती छान असं मस्त घट्टसर आपल्याला झालेलं आहे. थोडंसं थंड करून आपण ग्लास भरून घेऊया. तर इथे थंड झाल्यानंतर दूध बघू शकता किती घट्टसर असं झालेलं आहे. तर बघा किती छान असं मस्त घट्टसर दूध झालेलं आहे. तर आता आपण सगळ्यात पहिल्यांदा देवाला नैवेद्य देणार आहोत. तर देवासाठी एक मी इथे वाटी तयार करून घेतलेली आहे. वाटीमध्ये दूध घालून घेऊया. तर बघू शकता किती छान असं इथं आपल्याला घट्टसर दूध तयार आहे. तुमच्याकडे जर समजा केशर नसेल ना तर तुम्ही एकदम असे बारीक गुलाबाच्या पाकळ्या तयार करून घ्यायच्या आहे आणि वरतून थोड्याशा घालून घ्यायच्या आहेत. की आपल्याकडे केशर नसलं ना तर असे गुलाबाचं पाकळ्याचं तयार करायचं, खूप छान होतं. आता हा प्रसाद आपण देवबाप्पाला ठेवून घेऊया. इथे आपण एक तुळशीचं पान ठेवून घेऊ आणि देवांपुढं देवाच्या नैवेद्यासाठी मी हे दूध घेतलेलं आहे. खूप छान असं इथं आपल्याला दूध तयार होतंय. तर बघा इथे किती छान असं घट्टसर आपल्याला दूध तयार आहे. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा. अशा पद्धतीने दूध बनवून बघा. धन्यवाद.